श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्त हो, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. स्वामी तुमच्या चांगल्या मनोकामना पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात आनंदात हसत खेळत ठेवोत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. आज 5 मिनिटे डोळे बंद करून शांतपणे हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे. माझ्या मुलांनो, हे लक्षात ठेवा की खडतर मार्गावर जाण्यासाठी पूर्ण विश्वास आणि संयम असायला हवा. कधी कधी तुम्हाला काही समस्यांना तोंड द्यावे लागते. यावेळी मला तुमच्या अवतीभोवती असलेली सर्व दुःखे दिसत आहेत आणि मला माहीत आहे ही दुःखे तुमच्या आयुष्यातील काही क्षणासाठीच आहेत. तेव्हा माझ्या मुलांनो, हार मानू नका, पुढे चालत राहा. पण माझ्या मुलांनो, दुःख पाहून अस्वस्थ होऊ नका. जेव्हा तुला काही समजत नाही तेव्हा डोळे मिटून आई वडिलांसह माझे ध्यान कर. तुमचे मार्ग आपोआप दिसू लागतील. जर तुम्ही खूप दुःखी राहाल तर तुम्ही आतून पूर्णपणे थकून जाल आणि तुम्हाला अशक्तपणा जाणवेल. त्यामुळे तुम्ही उद्याही काम करू शकणार नाही. पण माझ्या मुलांनो, माझ्यावर विश्वास ठेवा आणि ही चिंता बाजूला ठेवा. पुढे जा, तुमचे काम करत राहा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्कीच यश मिळेल. माझ्या मुलांनो, हे लक्षात ठेवा, जो भक्त मला दुःखात आणि सुखात स्मरण करतो, मी आयुष्यभर त्याची काळजी घेतो. माझ्या मुला, तुझ्या कामाच्या परिणामाची काळजी करू नकोस, कारण काम करणे तुमच्या हातात आहे, पण त्याचे फळ देणे माझ्या हातात आहे. त्यामुळे नेहमी चांगले काम करत राहा, तुम्हाला चांगले फळ मिळेल. कारण जेव्हा तुम्ही चांगले कर्म कराल तेव्हा ते सर्व सत्कर्म तुमच्या तिजोरीत जमा होतात आणि या सर्वांचे फळ तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच मिळेल.
म्हणून शंका घेणे सोडून द्या आणि निरुपयोगी गोष्टींची चिंता करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका. तुमच्या आयुष्यात आनंदाचे दिवस येणार आहेत. आता त्यांचा आनंद घेण्यासाठी सज्ज व्हा. माझ्या मुला, नेहमी तुझ्या कर्माकडे लक्ष दे, कारण जर तुझे कर्म चांगले असतील तर तुला नक्कीच चांगले फळ मिळेल. जगात तुम्हाला असे अनेक लोक सापडतील. तुम्ही चांगले काम कराल तेव्हा ते तुम्हाला नक्कीच अडवतील, कारण अशा लोकांना तुम्ही आयुष्यात पुढे जावे असे वाटत नाही हे जाणून ते तुमचे मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात आणि अशी माणसे तुम्हाला जगात प्रत्येक वळणावर सापडतील. पण अशा लोकांकडे तू लक्ष देऊ नकोस. तुला तुझे काम पूर्ण झोकून द्यावे लागेल हे माझ्या बाळा लक्षात ठेवा. जीवनात तेच लोक यशस्वी होतात ज्यांचा स्वतःवर विश्वास असतो आणि यश देखील त्यांच्यासमोर नतमस्तक होते, जे ते मिळवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतात. यश हे पाहत नाही की माणूस श्रीमंत आहे की गरीब किंवा तो कोणत्या जातीचा आहे. ते पाहते की माणूस किती मेहनत करतो आणि ज्या कामातून त्याला यश मिळवायचे आहे ते पूर्ण निष्ठेने करतो. बाळा, तुझे कर्म चांगले कर आणि प्रामाणिक कर, तुझे कधीच वाईट होणार नाही. नेहमी दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा कधीतरी तुमच्या स्वतःकडेही पाहणे गरजेचे असते, कारण ज्या वेळेस तुम्ही दुसऱ्याकडे बोट करता तेव्हा तुमचे एक बोट समोरच्याकडे आणि उरलेली चार बोटे ही तुमच्याकडेच वळलेली असतात. बाळा, काळजी करू नकोस. येणारा काळ हा तुझ्यासाठी खूप भाग्यशाली असणार आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा आणि आमच्यावर आणि स्वतःवर फक्त विश्वास ठेव. नामस्मरण करत राहा. तुझी फक्त वाईट वेळच नाही तर संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. घाबरू नकोस, चिंता करू नकोस, आम्ही पाहून घेतो सगळे.
चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती चूक कशी सुधारायची हे सांगणारे खूप कमी असतात. स्वतःला समर्थशाली समज, मग समर्थशाली बनशील. तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुला मिळतील. कोणत्याही अर्थहीन प्रश्नांसाठी तुमचे शांत राहणे हेच चांगले उत्तर आहे. कितीही वाईट परिस्थिती असू दे, त्याला जिंकण्यासाठी तुमचे एक स्मित हास्य पुरेसे आहे. म्हणून नेहमी शांत राहा आणि आनंदी राहा. स्वामी म्हणतात, आम्ही त्याचीच मदत करतो जो स्वतःची मदत करतो. माणसाकडे बुद्धी आहे, ताकद आहे, स्मरणशक्ती आहे. स्वतःला सिद्ध करण्यासाठी जे जे लागते ते सर्व देवाने दिलंय. आता या सर्वाचा वापर करून ही यश नाही मिळवलं तरच आम्ही येणार ना. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तिथून साथ देतो मी. श्री स्वामी समर्थ.